मला आता अजून तुझी गरज राहिली नाही, तू इथून जाऊ शकतेस. मी पैसे अगदीच आगाऊपणे त्या मुलीसमोर फेकून मी तिला सांगितलं. तेव्हा ती अविश्वासाने मला पाहत राहिली. मग ओरडत बोलू लागली, मी तुझ्यासोबत लग्न केलं आहे, तू माझ्यासोबत असा वागतो जणू काय मी तुझी ठेवलेली बाई आहे. मी पैसे देऊन खरेदी करून आणलेली नाही. बायकोसोबत असं कोण वागतं? ती मुलगी धक्क्याने ओरडत होती. स्वतःच्या नवऱ्याच्या तोंडून असे शब्द ऐकून कदाचित प्रत्येक मुलीला असा धक्का बसतो. मी अगदीच वैतागून तिच्याकडे पाहिलं. माझ्यासाठी ते शब्द काही नवीन नव्हते. रडणाऱ्या, ओरडणाऱ्या, विनंती करणाऱ्या मुलींचं जणू मला व्यसन लागलं होतं. लग्नाचं वचन देताना नातं सांभाळण्यासाठी भाग पाडणाऱ्या मुली मला खूपच त्रासदायक वाटत होत्या. मला अशा मुलींचा खूप कंटाळा यायचा. खरं तर अशा परिस्थितीत त्या मुलींची काही चूक नसायची. दोषी आणि गुन्हेगार तर मी होतो, जो लग्न करून काही वेळातच स्वतःच्या बायकोला घटस्फोट देत होतो. आता देखील मी त्या रडणाऱ्या ओरडणाऱ्या मुलीसमोर घटस्फोटाचे पेपर फेकले तेव्हा तिला खूप मोठा धक्का बसला. थरथरत्या हाताने ती तो कागद उचलून अगदी निरखून पाहू लागली. मला माहीत आहे तू एक सभ्य संस्कारी मुलगी आहेस, त्यामुळेच तुला ताबडतोब इथून निघून जायला पाहिजे, कारण की मी तुझा आता नवरा राहिलो नाही. मी तुला घटस्फोट दिला आहे. यानंतर तर नक्कीच तू देखील माझ्यासोबत राहू इच्छित नसशील. मी अगदीच बिनधास्तपणे तिला बोलत होतो, तर ती मुलगी मात्र सारखं सारखं अविश्वासाने घटस्फोटाचे पेपर वाचत होती. अशी वाचत होती जणू काय तिने वाचल्याने त्या पेपरमधील शब्द बदलून जातील. तिला विश्वास बसत नव्हता. ती बोलू लागली, तू नक्कीच मस्करी करत असशील. आपलं अवघ्या 4 तासांपूर्वी लग्न झालं आहे. तू स्वतः माझ्यासमोर तुझं प्रेम व्यक्त केलं आहेस. मग जे प्रेम दाखवलंस, व्यक्त केलंस, ते सगळं नाटक होतं का? त्या मुलीला खूप मोठा झटका बसला होता. मी तिला सुंदर म्हटलं होतं, तिचं कौतुक करत राहिलो होतो. ती माझ्यासोबत अगदी नटून थटून सासरी आली होती. मी अगदीच निर्लज्जाप्रमाणे खांदे उचकवले. आता मी तिला काय सांगणार होतो? दिसायला तर मी एकदम रुबाबदार दिसत होतो, मुलींचा वापर करणारा आणि त्यांच्यासोबत लग्न करणारा. पण खरी गोष्ट दुसरीच होती. मी म्हणालो, जर मी तुला आता काही सविस्तरपणे सांगितलं तरी देखील तुला ते समजणार नाही, कारण की तू धक्क्यात आहेस. परंतु माझी मजबुरी आहे, मी तुझ्यासोबत अजून नातं ठेवू शकत नाही. मला हेच योग्य वाटलं की मी तुला घटस्फोट द्यावा. ती रडू लागली. मी बोलू लागलो की ही रक्कम तुझ्या अस्तित्वासाठी नाही, कारण की मला माहीत आहे मी तुझ्यासोबत जो वेळ घालवला तेव्हा आपल्यात एक योग्य आणि पवित्र नातं होतं. आपण कोणताही गुन्हा केला नाही, परंतु ही रक्कम फक्त तुझ्या त्या नुकसानाची भरपाई आहे जे नुकसान मी तुझ्यासोबत काही तास लग्न करून तुझं केलं आहे. तुझा विश्वासघात केला आहे आणि मला हे चांगलंच समजतंय, परंतु मी मजबूर आहे, मी तुला स्वीकारू शकत नाही. माझ्या बोलण्यावर ती मुलगी स्वतःचे केस ओढत जोरजोरात रडू लागली. गरिबासारखी विनंती करू लागली. तिची इच्छा होती की मी बोलावं, की मी मस्करी करत आहे, गंमत करत आहे. अगदीच साधी मुलगी होती. लग्नालाच सर्व काही समजली होती. घटस्फोटानंतर अगदीच तुटून गेली. बोलत होती, आता घरी जाऊन काय उत्तर देणार, लोकांना काय सांगणार, तू मला बर्बाद केला आहेस. जर तुला मला स्वीकारायचंच नव्हतं तर मग लग्न का केलंस?
ती ओरडून ओरडून मला प्रश्न विचारत होती. मी तिथून उठून निघून गेलो. अशी परिस्थिती मी मागच्या काही महिन्यांपासून सारखी पाहत होतो, जेव्हा मी काही तासांसाठी मुलींसोबत लग्न करून त्यांच्यासोबत वेळ घालवायचो आणि मग त्यांना घटस्फोट देऊन निघून जायचो. त्यापैकी काही अशा मुली होत्या ज्या अगदी ओरडत ओरडत मला शिव्या देत होत्या आणि अगदी वाईट साईट बोलत होत्या. काही गरीब कुटुंबातल्या मुली अशा देखील होत्या ज्यांच्यासाठी लग्न करणं म्हणजे एक प्रकारे डोंगर पार करण्यासारखं होतं. त्यांचे आई-वडील लग्न ठरल्यानंतर अगदी आनंद साजरा करायचे, परंतु मी काही तासांनीच त्यांना घटस्फोट देऊन पुन्हा परत त्यांच्या घरी पाठवायचो. त्या मुलींच्या विनवण्यांनी माझं मन विरघळत नव्हतं. जेव्हा त्यांना सोडून यायचो तेव्हा त्यांचे शिव्याशाप माझा दूरपर्यंत पाठलाग करायचे, परंतु मला कधीच त्याची पर्वा नव्हती. माझं आयुष्य अगदी सोपं होतं. माझं कोणत्याच गरीब व्यक्तीशी काहीच घेणं देणं नव्हतं. माझ्यासारख्या मुलाचं लग्न ठरणं ही काही कठीण गोष्ट नव्हती. मी खूप चांगल्या खात्यापित्या घरातलं होतो. दिसायला हँडसम होतो. श्रीमंत घरातील मुलींच्या जवळ जाण्यासाठी मला लग्नाची गरज पडत नव्हती आणि गरीब घरातील मुलींसाठी माझ्यासारख्या मुलाचं नातं खूपच मौल्यवान असायचं. मी लग्नाचा सर्व खर्च स्वतः करायचो आणि हुंड्यासाठी देखील मी नकार द्यायचो. ज्या बापाच्या मुली लग्नाच्या प्रतीक्षेत म्हाताऱ्या होत होत्या ते तर लगेचच त्यांच्या मुलीचं माझ्यासोबत लग्न ठरवून माझ्यासोबत पाठवून द्यायचे. अशा मुली जेव्हा काही तासानंतर घटस्फोट घेऊन घरी जायच्या तेव्हा माहीत नाही त्यांच्यावर कोणतं संकट कोसळत असेल आणि त्या कशा प्रकारे त्यांच्या घरामध्ये उत्तर देत होत्या. मला हे देखील माहीत होतं की घटस्फोटाचा ठपका मुलीवरच लागतो. मी याचा कधीच विचार करत नव्हतो. मी अशा भानगडीत पडतच नव्हतो. मला तर माझं टेन्शन कुठेही शांतता लाभू देत नव्हतं. कितीतरी लग्न करून मी कंटाळलो होतो. रोजच्या रोज एकच समस्या होती, परंतु मला शांतता कुठेच मिळत नव्हती. वेळ देखील वाया घालवत होतो, पैसा देखील वाया घालवत होतो. रोजच्या रोज कोणत्या ना कोणत्या मुलीसोबत लग्न करून काही तासांनंतर जेव्हा मी तिला घटस्फोट द्यायचो आणि भरपूर पैसे देऊन त्यांचं तोंड बंद करण्याचा प्रयत्न करायचो तेव्हा मी हे जाणून घेण्याचा प्रयत्न केला नाही की त्या मुलींना याने काही फायदा होत होता की नाही, परंतु मी माझ्या बाजूने त्यांची नुकसान भरपाई नक्कीच करत होतो. त्यावेळेला देखील मी मुलीला घटस्फोट देऊन त्या भाड्याच्या खोलीतून निघून माझ्या घराकडे निघालो. चेहऱ्यावर उदासपणा होता. घरी पोहोचलो तेव्हा माझी आई पुन्हा एकदा मोलकरणीवर ओरडत गोंधळ घालत होती. माझे वडील एका बाजूला डोकं धरून कंटाळून बसले होते. मी घरी आलो आहे याबद्दल त्या दोघांनाही माहीत नव्हतं किंवा त्यांनी लक्ष देखील दिलं नाही. मी पावलं उचलत माझ्या खोलीकडे गेलो. मी कुठे राहत होतो, काय करत होतो, दिवसभर काय करत असायचो याची माझ्या आईवडिलांना काहीच पर्वा नव्हती. घराच्या त्या वाईट परिस्थितीने मला माझ्या आईवडिलांपासून दूर केलं होतं. माझे आईवडील दिवसभर एकमेकांसोबत भांडत राहायचे आणि एकमेकांसोबत लग्न केल्यामुळे पश्चाताप करत होते.
मी अनेकदा विचार करायचो की माहीत नाही त्यांची काय मजबुरी होती की ते एकमेकांना घटस्फोट द्यायला देखील तयार नव्हते. नंतर लक्षात आलं की त्या दोघांचा पैसा वापरून व्यवसाय चालत होता आणि मग घटस्फोट झाल्यामुळे तो व्यवसाय विभागला गेला असता. मी खोलीत पोहोचलो तेव्हा नातं जमवणाऱ्या बाईचा फोन येऊ लागला. माझा मूड खूपच खराब होता. ती बाई पैसे कमवण्यासाठी रोजच्या रोज अनोळखी चित्रविचित्र मुलींची स्थळं घेऊन यायची. तिचा देखील यामध्ये काहीच दोष नव्हता. माझी अशी कोणती खास मागणी नव्हती. ती बाई विचारून विचारून थकली होती आणि मी इतक्या मुलींच्या परीक्षा घेतल्यानंतरही मला समजत नव्हतं की मला कोणत्या प्रकारची मुलगी पाहिजे. माझ्यासाठी सौंदर्य आता अजिबातच महत्त्वाचं नव्हतं. माझी आई दिसायला खूप सुंदर आणि तरुण स्त्री होती, पण माझ्या आईच्या त्या वाईट भाषेमुळे मला सुंदर मुलींचा तिरस्कार वाटू लागला. मुलींचा मऊ स्वर, आनंदी स्वभाव मला भावत नव्हता. मी प्रत्येक वेळेला लग्न ठरवणाऱ्या बाईला हेच सांगायचो की कोणीतरी अशी मुलगी शोधा जिच्याकडून मला शांती मिळेल, आणि ती बाई माझं तोंड पाहत बसायची. ती मला ओळखत नव्हती. आमचा एकमेकांसोबत फक्त पैशांमुळे संबंध होता आणि मी तिला माझा निर्णय सांगत होतो आणि ती मला स्थळ शोधून देत होती. अशामध्ये तिच्यासाठी हे जाणून घेणं कठीण होत होतं की मला शांती मिळवून देण्यासाठी ती मुलगी कशी असायला पाहिजे. मी माझे विचार माहीत नाही किती वेळा बदलले होते. ना मला गरीब घरातल्या कमी वयातल्या मुली आवडत होत्या, ना खूप जास्त शिकलेल्या आणि फॅशनेबल पसंत येत होत्या. मध्यमवर्गीय मुली या श्रीमंत दिसण्यासाठी स्वतःची खरी ओळख देखील विसरून जात होत्या, अशा मुलींचा मला खूप तिरस्कार वाटत होता. साध्या सरळ मुली मला म्हाताऱ्या बायकांसारख्या वाटत होत्या आणि ज्या मुली मॉडर्न कपडे घालून अगदी नटून थटून राहत होत्या त्या मला माझ्या आईप्रमाणे वाटत होत्या आणि मी माझ्या आईला आधीच खूप कंटाळलो होतो. आणि मग परिणामी आजपर्यंत माझं ज्या मुलीसोबत लग्न झालं होतं आणि जितक्या मुलींसोबत मी संबंध निर्माण केले होते, कोणतीच मुलगी माझ्या अपेक्षांवर खरी उतरत नव्हती. रोजच लग्न करायचो आणि काही तासांनंतर घटस्फोट देऊन परत यायचो. शांतता शोधण्यासाठी मी वेडा होत चाललो होतो, परंतु मला कुठे शांतता मिळत नव्हती. मला माझा संसार उभा करायचा होता, जेणेकरून आईवडिलांपासून दूर राहू शकेन. बाईशिवाय जगणं देखील अवघड वाटत होतं. नातं ठरवणाऱ्या बाईने मला अजून एका मुलीबद्दल सांगितलं. खरं तर मी आता कंटाळलो होतो. मी तिला जरा रागाने सांगितलं, यावेळी जरा आधी दाखवलेल्या मुलींपेक्षा कोणीतरी वेगळी मुलगी शोधा. सगळ्या सारख्या मुलींना वापरून मी थकलो आहे. मग बोलू लागली, मग तूच सांग की तुला कोणत्या प्रकारची बाई पाहिजे. बोलू लागली, मी तर आता तुझ्यासाठी मुलगी शोधून शोधून थकले आहे. आता तर सगळ्या विधवा, घटस्फोटीत आणि वयाने मोठ्या असलेल्या बायकांची स्थळं राहिली आहेत. सुंदर तरुण मुली तर मी तुला दिल्या आहेत आणि तू सर्वांसोबत लग्न करून 3 तासात त्यांना घटस्फोट देऊन मोकळं केलं आहेस. आता तर लोक माझ्या डोक्यावर नाचू लागले आहेत की मी त्यांच्या मुलींचं अशा ठिकाणी लग्न लावून देते जिथे मुलगी 2-3 तासांनी घटस्फोट घेऊन पुन्हा परत येऊन घरात बसतात.
बोलू लागली, मला तर तुझ्याबद्दल काहीच माहीत नाही. हे माझे उपकार समज की मी तुला अशा अशा मुली शोधून देत आहे ज्या संसार उभा करण्याच्या लायकीच्या आहेत, संस्कारी आणि पवित्र मुली आहेत. मी तिच्या तक्रारी, तिचा राग ऐकून देखील कंटाळलो होतो. रागाने बोलू लागलो, तू माझ्यावर कोणते उपकार केले नाहीस. तू तुझ्या कामाच्या बदल्यात खूप जास्त पैसे घेतेस. मला सभ्य आणि पवित्र मुलगी नको. मला तर फक्त अशी बाई पाहिजे जी माझ्या अपेक्षा पूर्ण करत मला शांतता देईल. परंतु मला असं वाटतंय जणू काय माझ्यासाठी या जगामध्ये अशी मुलगी आलीच नव्हती. मी उलटे सुलटे विचार करत होतो. माझ्यासारख्या मॉडर्न मुलीसोबत मैत्री करून देखील पाहिलं होतं आणि सभ्य पवित्र मुलींसोबत लग्न करून देखील जाणून घेतलं होतं, परंतु मला कोणत्याच मुलीने खुश केलं नव्हतं. लग्न ठरवणाऱ्या काकूसोबत देखील भांडण करून बसलो. आई वडिलांची रोजच्या रोज तीच कटकट होती. एकमेकांसोबत भांडण करायचे आणि एकमेकांना शिव्या द्यायचे. घरामध्ये शांतता राहिलीच नव्हती. दिवसभर माझी आई माहीत नाही कोणत्या मीटिंगमध्ये व्यस्त असायची आणि बाबा त्यांचं काम सांभाळत होते. एके दिवशी मी घरामध्ये एकटा बसलो होतो. घरातलं काम करण्याच्या निमित्ताने माझ्या आईला एक बाई भेटायला आली. मला तिला पाहून धक्का बसला. ती एखादी कमी वयाची किंवा तरुण मुलगी नव्हती, परंतु स्मार्ट आणि रुबाबदार बाई होती. तिच्या चेहऱ्यावर एक अशी चमक होती, यावरून ती खूपच समजूतदार आणि स्थिर मनाची, आत्मविश्वासू वाटत होती. व्यवस्थित कपडे घालून आत्मविश्वासाने ती माझ्यासमोर बसून ती इथे का आली आहे हे मला सांगत होती. मी तिला अगदी निरखून पाहू लागलो. तिला छोटे मोठे प्रश्न विचारले. बोलू लागली की मी विधवा आहे. आई माझ्या लग्नापूर्वीच मेली होती. वडील आणि भाऊ देखील नाहीत. त्यामुळेच नवऱ्याच्या मृत्यूनंतर स्वतःचं पोट भरण्यासाठी आता काम करण्याची गरज निर्माण झाली आहे. बोलू लागली की मला एका ओळखीच्या माणसाकडून तिला आमच्या घराचा पत्ता मिळाला होता. मला त्या बाईकडूनच समजलं की माझ्या आईने घरात कामाला बाई पाहिजे म्हणून जाहिरात दिली होती, जी सुशिक्षित आणि अगदी टापटीप असेल, जी घरात काम करणाऱ्या नोकरांवर बारीक नजर ठेवणारी असेल. ती बाई या संदर्भातच आमच्या घरी आली होती, परंतु मला ती माझ्यासाठी आवडली. मी तिला म्हणालो की माझी आई आज घरी नाही आणि माहीत नाही की ती कधी येईल. कदाचित माझ्या आईने आधीच एक बाई कामासाठी ठेवली असेल. माझ्या आईला कामाला लोक पटकन भेटतात. पहिल्यांदाच माझ्या त्या बोलण्यावर ती बाई जरा काळजीत पडली होती. बेचैनीने चेहऱ्यावरचा रंग उडू लागला. बोलू लागली, मला कामाची खूप गरज आहे. सगळी बचत खर्च झाली आहे. घरामध्ये खाण्यापिण्याचं काहीच सामान शिल्लक नाही आणि माझ्याजवळ कमाईचं दुसरं कोणतं साधन नाही. मी त्या बाईला पाहत होतो, परंतु जर मी लगेचच तिला लग्नाबद्दल बोललो असतो तर तिने मला नक्कीच नकार दिला असता आणि टाइमपास करणारा एखादा मवाली मुलगा मला समजली असती. त्यामुळेच मी तिला माझं कार्ड दिलं आणि तिला सांगितलं की माझ्याकडे तुझ्या लायकीचं नक्कीच कोणतं तरी काम निघेल. तू माझं कार्ड ठेव आणि संपर्कात राहा. ती बाई आशेच्या नजरेने मला पाहत तो कार्ड घेऊ लागली. बोलू लागली की मी तुमची ऋणी राहीन, मी गरजू आहे आणि खूप मेहनतीने काम करेन. मग ते कोणतंही काम का असेना मी करेन. मला फक्त पैसा पाहिजे जेणेकरून घर चालू शकेल.
तिचं बोलणं ऐकून मी जरा बेफिकर झालो. अशा बाईला मी लगेचच तयार करू शकत होतो. ती उठून निघून गेली, परंतु मी तिच्याबद्दल विचार करत राहिलो. आतापर्यंत मिळणाऱ्या सुंदर कमी वयाच्या मुलीने देखील माझं अशा प्रकारे मन जिंकलं नव्हतं, जसं त्या सुंदर विधवेने मला तिच्यामध्ये गुंतवलं होतं. माझं वय जेमतेम 27 वर्ष होतं, तर ती विधवा 40 वर्षांची दिसत होती. परंतु मला त्या वयाच्या फरकाची पर्वा नव्हती. काही रात्री ती मला फोन करत विचारत राहिली आणि मी तिला हे सांगत टाळत राहिलो की मी तुझ्यासाठी योग्य काम शोधत आहे. परंतु तिची मजबुरी वाढली आणि ती आता विनंती करू लागली. बोलू लागली, आता तर घरातलं खाण्यापिण्याचं सामान देखील संपलं आहे. खूप लोकांकडून उधारी घेतली आहे, त्यामुळे आता परत त्यांच्याकडून मागायला लाज वाटते. मी माझी मजबुरी कधीही कोणाला सांगू इच्छित नव्हते, परंतु आता परिस्थिती लपवण्यात देखील काहीच अर्थ नाही. ती खूपच मजबूर झाली होती. तिचा आवाज आता रडवेला जाणवत होता. तेव्हा मला समजलं की या परिस्थितीत तिला जे सांगितलं जाईल ते ती नक्कीच करेल. त्या बाईला कोणत्याही किमतीत पैसे पाहिजे होते. मी अचानक तिच्यासमोर लग्नाचा प्रस्ताव मांडला. ती तर माझ्या त्या बोलण्यावर अगदी हक्काबक्का राहिली. बोलू लागली, हे कसलं काम आहे? मी म्हणालो, तुला फक्त 3 तासासाठी माझ्यासोबत लग्न करावं लागेल. त्या बदल्यात मी तुला 5,000 रुपये देईन. तुझ्यासाठी हे काहीच अवघड नाही आणि मी देखील लग्न करत आहे. कोणत्याही गुन्ह्याचं काम करणार नाही. ती हैराण झाली. बोलू लागली, मी अशा पवित्र आणि नैतिक नात्यांना खेळ समजत नाही. 3 तासांसाठी लग्न करणं ही खूप चुकीची गोष्ट आहे. मी विधवा नक्कीच आहे, परंतु मला देखील आदर आहे, माझी देखील इज्जत आहे. बोलू लागली, माझी अशी देखील मजबुरी नाही आली की लग्नाच्या नावाखाली स्वतःला विकायला सुरुवात करेन. त्या बाईला माझं बोलणं अजिबात आवडलं नव्हतं. मी म्हणालो, तुला पैशांशी मतलब पाहिजे. मी तुझ्याबरोबर वेळ घालवत नाही आणि नाही तुझ्यासोबत अनैतिक संबंध निर्माण करत आहे. माझ्यासाठी देखील नातं मस्करी नाही, खेळ नाही. म्हणूनच मी तुझ्यासोबत एक नातं बनवू इच्छितो आणि यामध्ये काहीच नुकसान नाही. माझ्या त्या कृतीमागे एक उद्देश आहे, त्यामध्ये तुझं कोणतंच नुकसान होणार नाही. तू 50,000 रुपये घेऊन तुझ्या मार्गाने जा, मी तुला पुन्हा त्रास देणार नाही. मी त्या बाईला ऑफर देत होतो. मी जाणून बुजून रक्कम वाढवली नाही, जेणेकरून पुन्हा गरज पडल्यावर ती माझ्याजवळ यावी. पहिल्यांदा तर नकार देत राहिली आणि मग नाईलाजाने तयार झाली. ती निराशपणे बोलू लागली, मला पैशांची गरज आहे. पैशांच्या गरजेने मला इथे आणून उभं केलं आहे की मी तुझ्यासारख्या मुलांचा शौक पूर्ण करण्यासाठी त्यांच्या हातातलं खेळणं झाली आहे. लग्नासाठी होकार दर्शवून देखील त्या बाईने मला लाजवण्याचा खूप प्रयत्न केला होता. तिला पैसे देखील पाहिजे होते. तिची इच्छा होती की मी दुसऱ्या कोणत्या तरी कामात तिला पैसे द्यावेत. बोलू लागली, घरातलं कोणतंही काम माझ्याकडून करून घ्या, मी करू शकते. तिने खूप प्रयत्न केले की मी या लग्नाच्या निर्णयावरून मागे हटावं, परंतु मी माझ्या बोलण्यावरून मागे हटायला तयार नव्हतो. तिला पाहताच पहिल्याच नजरेत विचार केला होता की मी तिच्यासोबत लग्न करेन. मोठ्या कष्टाने मी माझा हेतू साध्य करण्यामध्ये यशस्वी होत होतो. त्या बाईने माझ्यासोबत वेळ निश्चित केला आणि लग्नासाठी तयार झाली. मी दुसऱ्या दिवशी त्या बाईने सांगितलेल्या पत्त्यावर पोहोचलो.
हे पाहून मला आश्चर्य वाटलं की त्या बाईने मला तिच्याच घरी बोलावलं होतं. माझ्या आश्चर्यावर बोलू लागली, माझ्याजवळ गमावण्यासारखं काहीच नाही. मला तुझी देखील भीती नाही. पैसे देऊन तू तुझा उद्देश पूर्ण कर आणि मग इथून निघून जा. मला माहीत आहे तुझ्यासारखी मुलं माझ्यासारख्या विधवा आणि वयस्कर स्त्रियांच्या जवळ पुन्हा पुन्हा येत नाहीत. ती बेफिकर होती. मला देखील काहीच प्रॉब्लेम नव्हता. 50,000 रुपये मी त्या बाईच्या हातात दिले. लग्नाचा बंदोबस्त देखील मी आधीच केला होता. त्या बाईसोबत मी लग्न केलं. मी आजपर्यंत जितकी लग्न केली होती सर्व साधेपणाने केली होती, परंतु तरी देखील मुली माझ्यासाठी खूपच मेकअप करून असायच्या आणि अगदी नवरीच्या वेशात तयार व्हायच्या. त्यामागचं कारण देखील हे होतं की त्यापैकी कोणत्याच मुलीला हे माहीत नव्हतं की माझं त्यांच्यासोबत लग्न किती तासांचं होतं. मी देखील मुलींना कायमस्वरूपी स्वीकारेन या हेतूनेच लग्न करत होतो, परंतु त्यानंतर त्या मुलींचा मला काही तासातच कंटाळा यायचा. परंतु यावेळेला काहीतरी वेगळं घडलं होतं. मी त्या बाईला 3 तासासाठी तयार केलं होतं आणि त्या बाईला देखील याबद्दल माहीत होतं की लग्न तात्पुरतं आहे. त्यामुळेच तिने नवरी होण्याचा किंवा मेकअप करण्याचा त्रास घेतलाच नव्हता. ती तिच्या घरात साध्या जुन्या साडीमध्ये बसलेली होती. तिच्या घरात गेल्यावर मला अंदाज आला होता की कदाचित ती एकटीच राहत होती. मी तिच्याशिवाय इतर कोणत्याही माणसाला त्या घरात पाहिलं नव्हतं. लग्नानंतर वकील आणि माझे मित्र त्या घरातून निघून गेले. मी आणि ती बाई दोघेच घरात राहिलो. याच्या आधी मी तिच्याजवळ जाण्याचा आणि तिच्याकडून माझा हक्क वसूल करण्याचा कोणता बहाणा बनवेन किंवा बोलता बोलता माझ्या हेतूबद्दल सांगेन, ती बाई स्वतःच माझ्यासमोर आत्मविश्वासाने बसून बोलू लागली की मला माहीत आहे तू माझ्यासोबत लग्न का केलं आहेस. तुला तुझा शौक देखील पूर्ण करायचा आहे आणि गुन्हा देखील तुला स्वतःच्या डोक्यावर घ्यायचा नाही. एके प्रकारे ही गोष्ट बरोबर देखील आहे. तू स्वतः देखील पापांपासून वाचलास आणि मला देखील गुन्हेगार केलं नाहीस. आता तू लवकर लवकर तुझा हेतू पूर्ण कर आणि मला घटस्फोट देऊन इथून निघून जा. मी त्या बाईच्या घाईवर हैराण झालो. मला वाटलं होतं की ती एकटी स्त्री आहे, तिला फरक पडणार नाही की मी किती वेळ तिथे थांबणार आहे, कधी परत जाणार आहे. परंतु त्या बाईला तर खूपच घाई होती. तिला लवकरात लवकर मला त्या घराच्या बाहेर काढायचं होतं. मी दिलेल्या पैशाने तिने घरातलं वाणसामान भरलं होतं. विचार केला कदाचित भुकेलेली आहे, जेवण बनवण्याची घाई असेल. मी तिला म्हणालो, आधी जेवण बनवून घे. परंतु ती अगदी शांतपणे बोलू लागली की नाही, आता नाही. जेव्हापर्यंत तू माझ्या घरामध्ये आहेस मी काहीही करू शकत नाही. काही तासांचा प्रश्न आहे आणि तुला निघून जायचं आहे. ती मला पुन्हा पुन्हा याची जाणीव करून देऊ लागली की तिचं आणि माझं लग्न जेमतेम 3 तासांचं आहे आणि ती त्यापेक्षा जास्त मला सहन करू शकत नाही. मला असं वाटू लागलं जणू काय हे लग्न माझ्या इच्छेनुसार नाही तर त्या बाईने ठरवलेल्या वेळेप्रमाणे झालं आहे.
परंतु मी हार मानली नाही आणि त्या बाईकडून माझा हक्क वसूल करण्यात मागे हटलो नाही. आतापर्यंत जितक्या मुली मला भेटल्या होत्या त्या सर्व कुमारिका लाजाळू अशा मुली होत्या, ज्या लग्नाच्या पहिल्या रात्रीला खूप जास्त महत्त्व देत होत्या. परंतु ती बाई मला असं दाखवत होती जणू काय एखादं कर्तव्य बजावत आहे. आणि आश्चर्याची गोष्ट ही आहे की त्या बाईने मला शांतता मिळवून दिली होती. आतापर्यंत भेटलेल्या सर्व मुलींमध्ये ती एकमेव स्त्री होती जिच्यासोबत घालवलेले 3 तास मला कमी वाटू लागले आणि मी पश्चाताप करू लागलो की मी आधीपासूनच तिच्यासोबत वेळ का ठरवून घेतली. त्या बाईकडून जी शांतता मला मिळाली होती त्याने मला प्रकर्षाने जाणवलं होतं की मी तिला आयुष्यभर माझ्यासोबत ठेवू शकतो, तिच्यासोबत माझं आयुष्य घालवू शकतो. त्या बाईचं वागणं अगदी संयमी होतं. ती गरजेपेक्षा जास्त बोलत नव्हती. खूप विश्वासाने आणि खूप आत्मविश्वास आणि शांत वाटत होती आणि मला तिचं हेच वागणं खूप आवडू लागलं. परंतु मी मजबूर झालो. त्या बाईकडून आधीच वेळ ठरवून बसलो होतो आणि ती ठरलेल्या वेळेवर माझ्याकडून घटस्फोट मागू लागली. आता मी काही बोलण्याचा विचार करत होतो की त्या बाईने दाराकडे बोट दाखवलं. बोलू लागली, तिथे वॉशरूम आहे, तू फ्रेश होऊन इथून निघून जा. फक्त दिलेल्या वचनाप्रमाणे तू कधीही माझ्या घरी परत येऊ नकोस. मी अगदीच माझ्या विचारात हरवून त्या बाथरूममध्ये कैद झालो. आधी तर विचार न करता मुलींना घटस्फोट देत होतो आणि स्वतःचा जीव वाचवून घरी निघून जायचो. परंतु आता बहाणे शोधत होतो, निमित्त शोधत होतो की कसं त्या घरामध्ये थांबू शकेन. ती बाई अजूनही माझ्यासोबत लग्नबंधनात अडकलेली होती. मी तिला अजूनही घटस्फोट दिला नव्हता. माझा तिच्यावर पूर्ण अधिकार होता, परंतु तिच्या व्यक्तिमत्वामध्ये एक विचित्र गांभीर्य आणि रुबाब होता, ज्यामुळे मी माझ्या इच्छेबद्दल तिला सांगू शकलो नाही, माझी इच्छा तिला सांगू शकलो नाही, तिच्याकडे व्यक्त करू शकलो नाही. परंतु माझं मन पुन्हा पुन्हा मला उचकवू लागलं की मी पुन्हा एकदा तिच्यासोबत वेळ घालवावा. याच विचारातून बाहेर निघून त्या बाईकडे गेलो तेव्हा मला खूप मोठा धक्का बसला. त्या बाईसोबत 3 तरुण आणि सुंदर कमी वयाच्या मुली बसल्या होत्या आणि ती बाई स्वतःच्या हाताने त्या 3 मुलींना भरवत होती. मी अगदी हक्का बक्का होऊन त्या मुलींकडे पाहत होतो. मी त्या मुलींसारखं सौंदर्य माझ्या आयुष्यात कधीच पाहिलं नव्हतं. तिचा रंग खूपच गोरापान होता आणि चेहऱ्यावर एक चमक होती. असं वाटत होतं जणू काय एखाद्या लहान मुलाची त्वचा आहे. मी अगदी हैराण होऊन उभा होतो की त्या बाईची नजर माझ्यावर गेली तेव्हा तिच्या चेहऱ्यावरचा रंग उडाला. रागाने मला पाहत होती. याआधी काही बोलेन त्या मुलींची नजर देखील माझ्यावर गेली आणि पुढच्या क्षणी त्या मुली असं वागू लागल्या यामुळे तर मला खूप मोठा धक्का बसला. त्या बाईने मला धक्के मारत घराबाहेर काढलं आणि ओरडू लागली की मी तुला सांगितलं होतं की तू निघून जा, तू माझ्याकडे का आलास? आपलं लग्न 3 तासाचं ठरलं होतं, आता आपलं कोणतंच नातं राहिलं नाही. ती बाई माझ्यावर खूप चिडली होती. तर त्या घरातून त्या मुलींचा रडण्याचा सारखा सारखा आवाज येत होता.
मी घाबरलो. एका क्षणात कशाचं काय झालं होतं मला समजत नव्हतं. त्या बाईने रागावल्यानंतर मी घाबरून आजूबाजूला पाहिलं. जर आजूबाजूचे लोक जमा झाले तर तमाशा झाला असता. आपलं लग्न किती वेळचं होतं ही वेगळी गोष्ट आहे, परंतु जेव्हापर्यंत मी घटस्फोट देणार नाही आपलं नातं कायम राहील. त्यामुळेच लक्षात ठेव की मी आता तर जात आहे, परंतु परत नक्कीच येईन. मी त्या बाईला धमकावून परत आलो. घरी जाईपर्यंत त्या मुलींचा विचार करत राहिलो, ज्या मला पाहून किंचाळू लागल्या होत्या, मला घाबरत होत्या. खरं तर मी त्यांना अजिबातच ओळखत नव्हतो, ना कधी त्यांना भेटलो होतो. तरी देखील त्या मुलींचं मला पाहून असं भीतीने ओरडणं यामुळे मी हैराण झालो होतो. ती बाई त्यांच्यासमोरच मला धक्के मारू लागली. सारखं सारखं त्यांना विश्वास देत होती की ती मला मारून घरातून हकलून लावेल, मी त्यांना हात लावणार नाही. मी विचार करून करून थकलो होतो. तो सर्व काय तमाशा होता. जेव्हा मी त्या बाईच्या घरी गेलो तेव्हा घर पूर्ण रिकामं होतं. मग अचानक त्या मुली माहीत नाही कुठून आल्या होत्या. मी घरी जाऊन देखील त्याच विधवा बाईबद्दल विचार करत राहिलो. तिला घटस्फोट देखील दिला नव्हता आणि नाही माझा तसा विचार होता. मला माहीत होतं की कोणीही या लग्नाला स्वीकारणार नव्हतं. माझ्या वडिलांनी त्यांचं पूर्ण आयुष्य पैसा आणि प्रसिद्धी कमावण्यात घालवलं होतं आणि आता एकुलत्या एका मुलाला एका गरीब विधवा महिलेसोबत कधीच लग्न करून देणार नव्हते. मी 2-3 दिवस तर स्वतःला थांबवत राहिलो की त्या बाईच्या घरी जाऊ नये, परंतु तिची तलब मला चैन पडू देत नव्हती. ती माझी बायको देखील होती आणि माझा तिच्यावर अधिकार असून देखील मी खबरदारी घेत होतो. कधीच कुणासाठी मी इतका हतबल झालो नव्हतो. एके दिवशी संध्याकाळी अचानक मी त्या बाईच्या घरी पोहोचलो. मला पाहून ती टेन्शनमध्ये आली. त्या दिवशी देखील एकटीच होती. बोलू लागली, बरं झालं तू आलास. त्या दिवशी जाताना तू मला घटस्फोट दिला नव्हतास. मी म्हणालो की मी माझा विचार बदलला आहे, मी तुला घटस्फोट देणार नाही. मी तिच्यासमोर 50,000 रुपये ठेवले. ती रागाने लालबुंद झाली. मी तुझ्या हातातील खेळणं नाही की तू लग्नाच्या नावाखाली माझा वापर करत राहशील. मी आता कोणत्याच पुरुषासोबत राहू शकत नाही, मला त्याची गरज नाही. ती बाई रागावू लागली, परंतु मी नकार दिला. मी देखील हट्टाला पेटलो होतो. तिला म्हणालो, मी तुझा नवरा आहे आणि तू मला नकार देऊ शकत नाहीस. मला तिच्यासोबत रात्र घालवायची होती, परंतु तिला घटस्फोट पाहिजे होता. मी त्या बाईसोबत जबरदस्ती करू लागलो. मी माझा हक्क दाखवू लागलो आणि ती मला दूर ढकलण्याचा प्रयत्न करत होती, परंतु मी वेडा व्हायला लागलो. अचानक माझ्या डोक्यात कोणीतरी जड वस्तू मारली. मला चक्कर येऊ लागली. त्या बाईने मला स्वतःपासून लांब ढकललं. मी माझं गरगरणारं डोकं सांभाळत जमिनीवर बसलो. सावरल्यानंतर वर पाहिलं तेव्हा त्याच 3 मुली समोर घाबरलेल्या अवस्थेत मला पाहत होत्या. मी आता जरा दचकलोच. त्या मुली एखाद्या भूताप्रमाणे वाटत होत्या. अचानक समोर यायच्या. बाई बोलू लागली, तू इथून निघून जा, नाहीतर मी पोलिसांना फोन करत आहे. त्या बाईने त्या मुलींना खोलीत बंद केलं. जणू काय माझ्यापासून त्यांना लपवत आहे. मी त्या बाईसोबत चर्चा केली. मी म्हणालो की खरंच मला तुझ्यासोबत आयुष्य घालवायचं आहे. जर त्या तुझ्या मुली असतील तर मी त्यांना देखील स्वीकारण्यासाठी तयार आहे.
मी विनंती विनवणी करून देखील ती बाई मला गंभीरपणे पाहू लागली आणि मग माझ्यावर एक धमाका केला की त्या मुली माझ्या लहान बहिणी आहेत. आई वडिलांच्या मृत्यूनंतर त्या लहान बहिणी तिच्यासोबत तिच्या घरी राहू लागल्या. तिचा नवरा नेहमीच तिला मारहाण करायचा आणि जबरदस्तीने तिच्याकडून तिचा अधिकार वसूल करायचा. तो त्या लहान मुलींचा देखील विचार करत नव्हता, ज्यामुळे त्या मुली मानसिक आजारी झाल्या होत्या. कोणत्याही पुरुषाला घरात पाहायच्या तेव्हा घाबरून किंचाळायच्या. बोलू लागली, माझ्या प्रार्थनेमुळे देवाने मला माझ्या पहिल्या नवऱ्यापासून सुटका मिळवून दिली आहे, त्यामुळे मी आता पुन्हा कोणत्याही पुरुषावर विश्वास ठेवू शकत नाही. मी माझ्या त्या निष्पाप बहिणींना एका छोट्याशा खोलीमध्ये कैद ठेवते, जेणेकरून त्या कोणत्याही भीतीच्या बळी होऊ नयेत. त्यांना अंधाराची आणि एकटेपणाची सवय झाली आहे. फक्त खाण्यापिण्यासाठी त्यांना बाहेर आणते. त्या बाईने रडून मला विनंती केली की मी तिला मजबूर करू नये आणि तिला घटस्फोट द्यावा. मी असहाय्यपणे उभा राहिलो. विचित्र नशीब होतं. माहीत नाही किती मुली मी आजमावल्या होत्या, परंतु मन त्याच विधवा स्त्रीवर अडकलं होतं, जी स्वतः मजबूर होती आणि लग्न करून स्वतःचा संसार उभा करू शकत नव्हती. मला कधीच कोणाच्याही बोलण्याने फरक पडत नव्हता, परंतु त्या बाईने विनंती केली आणि मी तिचं म्हणणं मान्य केलं. मी तिला रडताना पाहू शकलो नाही. मी तिला घटस्फोट दिला आणि पैसे देखील तिथेच ठेवले. विचार केला होता पुन्हा परत कधीच त्या बाईच्या समोर येणार नाही, परंतु दुर्दैवाने पुन्हा एकदा माझ्या आईला तीच बाई सापडली आणि जेव्हा तिने कामाची विनंती केली, माझ्या आईने तिला आमच्या घरी काम दिलं. आता ती विधवा बाई आमच्या घरामध्ये काम करायला येते. ती मनापासून तिचं काम करून तिच्या घरी जात होती. मी तिथे उपस्थित आहे यामुळे तिला काहीच फरक पडला नाही, परंतु ती जेव्हापर्यंत घरात राहत होती मी माझ्या खोलीत एकटाच बसून तिच्या इच्छेमध्ये जळत राहत होतो. माहीत नाही मी त्या बाईच्या इच्छेतून कधी सुटू शकेन की नाही, की असा तडफडत राहीन. मित्रांनो, जर तुम्हाला कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशा छान छान कथा पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.